आम्ही आता रामबागला आलेलो आहोत आणि इथं बघा कोण आहे.
अवतार गाईड, सुंदर असा अवतार आहे माझा.
तर इकडे बघा कसा हार्टशेप मध्ये बनवलेला आहे ना. चायपत्तीची झाडं बघा. हम्म.
तर आता आम्ही आलो आहोत रामबाग येथे आणि आजचा व्हिडिओ असणार आहे आपला Ram Bagh Tour. तर व्हिडिओ पूर्ण होईपर्यंत पहा, जर तुम्ही रामबाग पाहिलं असेल किंवा नसेल तरीसुद्धा. तर
हम्म. एंट्री कंचे बाबा बाबा जाम गाड्या येईल ना, जाम गर्दी आहे वाटतं. हा संडे आहे ना, मग गर्दीच असेल.
तर इकडे पाहू शकता तुम्ही रामबागची पूर्ण इथे आहे पार्किंग एरिया आहे इथे. तर कार वगैरे खूपच आलेले आहेत का कारण की आज संडे आहे.
असं वाटतं महाबळेश्वरला आलं ग्राउंड आवडत लाग लागलेले असतात मग ना गाड्या महाबळेश्वरला गा गार्डन बिर्डन. फोटोग्राफर
अवतार बघ,
मशाल. तर आम्ही आता रामबागला आलेलो आहोत आणि इथं बघा कोण आहे.
अवतार बघ, अवतार बघ गाईड, सुंदर असा अवतार आहे माझा. हा फोटो काढवतो, अचानक भेटलो. कसं वाटतंय?
हा
सोहन नाईकला सबस्क्राईब करा.
हा.
बंद करायचीच नाही, सगळे चालू ठेवा, चालू ठेवा.
हा.
Thank you.
गर्दी बघा घेते, संडे आहे आज म्हणून. काय आता बघा ते ना. तर इतर बघा चिल्लर पार्टी काय करतात. तर रामबागची उद्यानाची वेल बघा इथे असे आहे, आठ ते सकाळी अकरा आणि संध्याकाळी चार ते साडेनऊ मॉर्निंग. फ्लावर वगैरे मस्त आहे बघा, लांबपर्यंत गेलं.
हा इथं झुल्याचा बनवलेला आहे, मस्त आहे बघा. सगळ्यांसाठी, मोठ्या मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, सगळ्यांसाठी. हा
Really know what's going on.
बघा फुलांचे झाड मस्त वाटतात, एकदम भारी सजवलेलं वाटतंय. आहेत फुलांचे झाडे. इथं थोडा हा बनवलाय पाण्याचा. आणि आता संध्याकाळ, आता सात तरी वाजले असतील, लाइटिंग सुद्धा चालू झालेले आहे. आता लाइटिंग सुद्धा पाहायला आपल्याला मजा येणार आहे.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out.
तर इकडे बघा कसा हार्ट शेप मध्ये आपल्याला खूप मोठा असा आहे रामबाग. बघा कसा हार्ट शेप मध्ये बनवलेला आहे. तर इकडे बघा कसा हार्ट शेप मध्ये बनवलेला आहे. खूप सुंदर दिसतोय बघा, एकदम भारी. इथं या गवत
पाणी चल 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 चिक पाणी पडलं.
बघा खूप सुंदर दिसतोय. इथं फुलांचा आहे.
पाणी पडलं.
बंद कर.
Hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know.
शीतला शीतला
शीतल आली आहे फुलांच्या बागेत. बघा सेम वाटतात गुलाब, पण गुलाब नाही आहेत, गुलाब नाहीत.
कोमजल
तर फोटोग्राफर बघा आणि बघा कोणाचा फोटो काढताय.
पोच दे. मळकटलेले तोंडाचे सर्व झाले, सर्वांचं तोंड मळकटलेलं झालं.
आमची तोंड बघा कशी, खाडीतून आलेलो आहोत आम्ही, खाडीतून, म्हणून असे तोंड झालेले आहेत.
हे घे, चला.
काव्या बाजू आहे कदा फोटो घेताना मध्ये नंतर पडतात.
आओ गाईज, हम आपको अ, काय रामबाग फिराते.
Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the
हे पण लोटस वाटतं, पिंक कलर वाटते ना, तो लोटस वाटते, लोटस. पाणी उडते ना
पाणी होते हो नको उरल.
वेगवेगळे प्रकारचं. हे बघ, हय कॅमेऱ्यान बघ लोटस वाटत नाही. हा गरम पाणी का थंड? इथून जायचं टेकडीवर वरती, पण आता आम्ही नाही जात कारण की खूप गर्दी आहे आणि वेळ झालेली आहे. पाणी बंद.
things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna.
तर बघा कशी रील चालू आहे रामबाग मध्ये रील. हा गार्डन मस्त आहे, रील फोटोशूट वगैरे खूप भारी येतील इथं. नाईटला सुद्धा आणि डेला सुद्धा खूप भारी डेकोरेशन वगैरे सर्वकडे आहे, म्हणून खूप भारी येतील.
इथं बघा कसं हार्ट शेपचं बनवलंय फोटोशूटसाठी आणि इथं सर्व फोटोसाठी आलेले आहेत काढायला. तर चला आता आपण जाऊया. आपण आलेलो आहोत. होय कंच तो योग- अ, चहा मिळतो तो
चुकीचं झाड आहे.
सेम चहा पत्तीचं झाड वाटतं ना, चाय पत्तीची झाडं बघा. असं तुम्हाला वाटतील पण ही चाय पत्तीची झाडं नाहीत, ही आहेत शोची झाडे. सेम चाय पत्तीची झाडे वाटतात.
आसाम राहिलं दार्जिलिंग.
आसाम दार्जिलिंग सारखा. इथं रील चालू आहे आणि इथं ऑडियन्स बघा, ऑडियन्स रील पाहायला ऑडियन्स बघ.
हो, केली आहे ना आतमध्ये. हा, केली तर.
ती काय आयलं ना केली ती बघ बारीक बारीक.
Secret start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
हा?
But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.